नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यामध्ये एक ह्या ठिकाणी दलित वस्तीवर अन्याय अत्याचार झाला व दलितांना मारहाण करण्यात आलं. त्या ठिकाणी जे आंबेडकर नगर असेल त्या परिसरातील काही महिला व युवक या ठिकाणी उपस्थित आहे आणि तुम्ही बघू शकता ते छोटे छोटे मुलं त्यांच्या परिवारामध्ये गेल्या 2 ते 3 महिन्यापासून ते लोक कारागृहामध्ये अटक आहे. आपण जाणून घेऊया काय परिस्थिती होती. ताई, काय झालं होतं?
ते ना त्यांचे त्यांचे असं हे दुकान आहे आमचं, म्हणजे त्या दुकानावर आहे ना लहान मुलगा आला होता, तर त्यांनी आहे ना शिवीगाळ केली. मग तो मुलगा ना असंच, तर त्याच्यावर ते भांडणं मिटलं होतं घरच्या घरी, म्हणजे दारात भांडणं नाही होत का, दारात तर भांडणं होतच, पण त्यांनी आहे ना असं हे केलं की सगळे मिळून आहे ना तोंड बांधून आले आणि त्यांना मारून गेले. आणि
जमाव आला आणि तोंड बांधून सनी मारलं. सर, काय सांगणार, किती दिवसापासून ते लोक अटक आहे आणि शासनाने कुठली कारवाई केली का?
मारलं.
सुमारे 2 महिन्यापूर्वी साक्रीच्या आंबेडकर चौकामध्ये किरकोळ कारणावरून काही समाजकंटकांनी आणि गावगुंडांनी दलित वस्तीवर हल्ला केला आणि दलित वस्तीवर हल्ला झाल्याबरोबर ताबडतोब सुशिक्षित तरुण जे ज्यांना कायद्याचं ज्ञान आहे ते सुशिक्षित मुलं पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी गेले. फिर्याद देण्यासाठी गेल्यावर त्यांना तात्काळ पोलिसांनीच अटक करून घेतली. म्हणजे मग फिर्याद द्यायची का नाही हा एक मोठा प्रश्न झालेला आहे. फिर्याद द्यायला गेला तर तोच गुन्हेगार होतो आणि ते फिर्यादी आज जेलमध्ये आहेत 2 महिन्यापासून. आणि पोलिसांना ते परत निवेदन देण्यासाठी गेले की आमचे मुलं आता ते अशिक्षित आहेत, जरी त्यांना कायद्याचं नॉलेज नसेल, कायदा हा कोर्टात न्यायव्यवस्था त्यांना सोडेल, परंतु ते भावनिक होऊन जे IO आहेत इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर DYSP साहेब ॲट्रॉसिटीचे, त्यांना भेटायला गेले. DYSP साहेब सांगता तुम्ही आम्हाला शिकवता का, तुम्ही आम्हाला सांगता का वगैरे वगैरे उलट सुलट त्यांना बोलून त्यांचा एकदम भयानक प्रमाणे अपमान केला आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला काय करायचं कलेक्टर साहेबांकडे जा आणि SP साहेबांकडे जा. अशी भूमिका जर आपण इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर करतील तर मग न्याय मागायचा कोणाकडे, असा एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
एक मिनिट सर, किती लोक आतापर्यंत त्या ह्याच्यामध्ये अटक आहेत?
सहा पोरं अटकलेले. तर आतापर्यंत त्यांच्यासाठी त्यांच्या चुक्या नसतानाही आम्ही त्यांच्याकडे माफी मागायला गेलो. आज उद्या सोडू, दोन चार दिवसात सोडू.
किती लोक अटक आहे? किती लोक?
सहा.
सहा.
तर सहा जण अटक आहेत, बाकीचे इतर बाहेरचे नाव.
जेलमध्ये सहा आहेत आणखी बाकी भरपूर येत, सगळे नाव टाकलेले आहेत गल्लीमधले सगळे मुलांनी.
6 पेक्षा जास्त लोक अटक आहे. सर, काय म्हणणार, युवक किती आहे? युवक किती आहे?
सर्वच्या सर्व युवाच आहेत सर त्याच्यात.
युवक. सर, आपण कायद्याचं ज्ञान ठेवतात, त्या ठिकाणी आपण ज्या संबंधित अधिकारी आहेत त्यांना क्रॉस कंप्लेंट करण्यासाठी गेले असताना त्यांनी हे केलं असं तुम्ही म्हणता. आता तुम्ही फिर्याद करा.
फिर्याद देण्यासाठी
सर, आता तुमची पुढची भूमिका काय असेल?
आमची एकच भूमिका आहे की सुशिक्षित तरुण आहेत, शिक्षित तरुण आहेत, काही त्याच्यामध्ये अक्षरशः म्हणजे कामं करतील तर संध्याकाळी त्यांचा परिवाराचा चुला पेटेल अशी परिस्थिती. एकदम लहान लहान मुलं कशासाठी निवेदन देण्यासाठी कधी आपण पाहिलेलं नाही. आज कलेक्टर ऑफिसला एक लहान लहान मुलं त्यांचे वडील जेलमध्ये आहेत, तर अशा परिस्थितीमध्ये ही केस अतिशय गांभीर्यपूर्वक प्रशासनाने घ्यावी आणि त्यांना आपण शासनाने दखल यासाठी घ्यायसाठी सर्वजण आलेले आहेत की पोलीस प्रशासन एकतर्फे कारवाई करते आहे. जे समाजकंटक आहेत ते मोकाट फिरत आहेत आणि जे आरोपी नाही आहेत, ज्या गुन्ह्याशी त्यांचा संबंध नाहीये, करणारा कोण आहे? मी अगोदरच म्हटलं की चोराला सोडून संन्यासाला फाशी झालेली या प्रकरणामध्ये ही निंदनीय बाब आहे, निषेधार्थ बाब आहे.
आपण एक समाज कार्यकर्ते आहेत, काय म्हणणार? जर हे म्हणतायत की एकातर्फे हे झालंय, मग तुम्ही समाज म्हणून काय करणार त्यांच्यावर?
आम्ही समाज म्हणून आमच्या ज्या मुलांना अटक झालेली आम्ही त्यांच्यासाठी तर प्रयत्न करतो जे, परंतु साक्रीचे जे पोलीस स्टेशन PS आहे ते म्हणतात की तुमच्या मुलांना सगळ्यांना जे फरार असतील त्यांना सगळ्यांना अटक करा, मग आम्ही पुढचं पाहू. मग यांनी प्रश्न केला आमच्या मुलांना अटक करता बाबा, मग त्यांना या ना, तर ते म्हणतात त्यांचं त्यांचं आम्ही पाहून घेऊ, त्यांच्या प्रॉपर्ट्या काय असतील आम्ही जमा करू, फक्त तुम्ही तुमचे मुलं आणा, त्यांना जमा करा. हा कुठला न्याय आहे? यांना जमा करायचं आणि त्यांना नाही करायचं. म्हणजे जे आरोपी खरे आहेत त्यांना मोकट फिरू द्यायचं आणि जे आरोपी नाही आहेत त्यांना मध्ये टाकलेले आहे, त्यांचे मुलं बाळ त्यांचे हाल होत आहे.
मग सर एक शेवटचा प्रश्न, याच्या पुढची भूमिका आपली काय असेल?
माझी भूमिका आणि दलित बांधवांची भूमिका सांगण्याच्या अगोदर मी एक स्पष्ट या ठिकाणी सांगेल. जो मुद्दा महत्वाचा आहे, ज्या लोकांना म्हणजे लक्षात आलं समोरच्या पार्टीला की या ठिकाणी कोणत्याही प्रकारे या तरुणांचा काही संबंध नाहीये, म्हणून ते दोघं जे काही माफ होता, दोघं काही कडचे लोक होते, समजदार लोक, हे एकत्र येण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी SP साहेबांना देखील निवेदन दिले की आम्हाला आता हा प्रश्न, हे जे काही वाद आहे मिटवायचा आहे. परंतु साक्रीचे जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत ते स्पष्ट सांगतात की असा प्रकार आम्ही मिटवणार नाही आणि आम्ही काही मिटवू देणार नाही. म्हणजे या ठिकाणी दोन समाज जर एकत्र येत असतील, त्यांच्यामध्ये जर बंधुभाव निर्माण होत असेल तर या ठिकाणी गावतंटामुक्त असेल आणि शासनाच्या अनेक योजना आहेत की मिटवायसाठी बी शासन प्रयत्न करते, परंतु पोलीस प्रशासन काय वाढवायचा प्रयत्न करते हा एक प्रश्न आमच्यासारख्या तरुणाला वाटतोय. आणि आमची ठोस भूमिका यानंतर इतकी प्रखर राहणार आहे की याची दखल सर्वात महत्वाचं धुळ्यातल्या दलित समाज असेल, पूर्ण जिल्ह्याचा दलित समाज या गोष्टीकडे पाहत आहे की शासन आम्हाला न्याय देईल, शासन आम्हाला, परंतु आता न्याय देण्याच्या पलीकडे जी अपेक्षा होती आमची ती आता ते वाटत नाहीये. आता याची भूमिका एक मोठा मोर्चा आम्ही प्रशासनाच्या समोर तीव्र आंदोलन करणार, ही दखल घ्यावी.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्व प्रश्न चिन्ह हे जे साक्रीचे PI असेल व इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर असेल त्यांचं देखील होते. तर या ठिकाणी संपूर्ण महिला व पुरुष एकत्र आल्यानंतर देखील काही आरोपी फरार आहे आणि काही लोकांना त्या ठिकाणी जाणून बुजून त्यांचा छळ करण्यात येत आहे आणि ही संशयशील बात आहे आणि जे गुन्हेगार असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं देखील या साक्री तालुक्यातील या ग्रामस्थ व दलित बांधवांचे या ठिकाणी म्हणणे आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.